बरेचदा असं होतं की Arrange Marriage करतात लोक. आता Arrange Marriage करणार म्हटल्यावर मग मुलगीचं स्थळ बघायला वगैरे जाणार, तर मग तुम्ही स्थळ बघायला गेले, पसंत पडलं ते स्थळ, नंतर तुम्ही लग्नाची बोलणी करण्यासाठी जाल किंवा एंगेजमेंटसाठी जाल. मग तुम्ही तिथं बोलणी करायला गेलात आणि जे काही देणं घेणं आहे त्याचा व्यवहार तुम्ही करता. आता तेव्हा जर ते व्यवहारात तुमचं ते प स्थळ पसंत आहे पण बोलणी फिसकटली तर ते कॅन्सल होतं. मग अशा वेळेला जो पुढची जी पार्टी आहे मुलीकडची, तर ह्यांनी आवाज सव्वा पैसा मागितला आणि हुंड्याची मागणी केली, असे पण तुमच्यावर केस दाखल होऊ शकते की याच्यामुळं यांचे हे बोलणी फिसकटली. तर अशा प्रकारचे जे काही तुमच्यावर केस होऊ नये हुंडा मागणीचे, तर ह्यासाठी तुम्ही audio recording करून घ्या की बाबा आम्ही अशी अशी बोलणी झाली, म्हणजे तुमच्याकडं ते प्रूफ राहील की मी अशी डिमांड केलीच नाही की आवाच्या सव्वा, की जी रेग्युलरचे जे आहेत बोलणे तशीच आमची बोलणी घडलेली आहेत. तर याच्यासाठी Arrange Marriage करत असाल तर ही सावधानता बाळगणं गरजेचं आहे.